जय जय रघुवीर समर्थ. आता गणेशोत्सव सुरू आहे आणि भाद्रपद शुद्ध चतुर्दशी या दिवशी अनंत व्रताची पूजा करत असतात. आता हे अनंत व्रत काय आहे याविषयी आपण जाणून घेऊया. एकदा युधिष्ठिर, त्याची भावंड आणि द्रौपदी हे वनवासामध्ये असतात, खूप कष्ट भोगत असतात आणि त्यांना कळत नाही की आपण एवढं दुःख का भोगतोय आणि कशामुळे भोगतोय, हे आपल्याच वाट्याला काय येतंय. अशा वेळी त्या ठिकाणी श्रीकृष्ण येतात आणि श्रीकृष्णाला ते प्रश्न विचारतात की जगदीश्वरा, हे दुःख आमच्याच वाट्याला काय येतंय आणि याच्यातून उतराई होण्यासाठी असा कुठला मार्ग असेल, एखादं व्रत असेल तर तो आम्हाला सांग, आम्ही करू ते. त्यावेळेला जगदीश्वराने सांगितलं की तुम्ही अनंत व्रत करा. अनंत व्रताचा पुण्यार्थ एवढा मोठा आहे की तुमचं गतवैभव जे आहे, राज्य, हे तुम्हाला परत मिळेल. मग अनंत म्हणजे कोण आहे? तर श्रीकृष्णाने सांगितले, अनंत म्हणजे मीच आहे. माझ्या अनंत म्हणजे एक माझं रूप आहे. मग तो तक्षक आहे का, वासुकी आहे का, असे बरेच प्रश्न युधिष्ठिर त्याला विचारतो. त्यावेळी त्याला श्रीकृष्ण सांगतो की अनंत म्हणजे प्रत्यक्ष जगदीश्वर म्हणजे मीच आहे आणि माझी पूजा तू कर. आणि ही पूजा कशी करायची यासाठी नियम आहे, तो नियम तू पाळला पाहिजेस. तर त्या दिवशी फक्त पुल्लिंगी नाव असणारं अन्न जे आहे ते तू ग्रहण करायचं, म्हणजे वडा, अनारसा अशा पद्धतीचं पुल्लिंगी, कारण हे जे व्रत आहे हे पुरुष व्रत आहे. परंतु हे व्रत जे आहे हे स्त्री आणि पुरुष हे दोघांनी करायचं आहे, कारण स्त्रीमध्ये सुद्धा पुरुष भाव असतो. त्यामुळे हे व्रत जे आहे दोघांना करण्यासाठी हे व्रत आहे. आणि हे व्रत करताना काय करायचं तर वासुकी जो आहे त्याच्या 7 फणा आहेत, त्या 7 फणांचा जो नाग दर्भाचा तयार करायचा, दर्भाचा नाग तयार करून तो कलशावरती स्थापित करायचा. कलशामध्ये यमुना नदीचं जल जे आहे ते तीर्थ म्हणून स्थापित करायचं आणि त्याच्यावरती यथोपचारे त्या वासुकीची पूजा करायची, म्हणजे अनंताची पूजा करायची. आणि अनंताची पूजा करताना लाल रंगाचा दोरा घेऊन त्याला 14 गाठी मारायच्या आणि त्या गाठींची पूजा, त्या दोरकाची पूजा त्या ठिकाणी करायची असते. यावेळेला अभिषेक करावा, म्हणजे पुरुष सुक्ताचा अभिषेक त्याच्यावरती केला जातो. त्या दिवशी ब्राह्मणांना जेवढं शक्य आहे तेवढं दान करावं. दान करताना सुद्धा कृपणपणा करू नका असं त्यांनी सांगितलेलं आहे. कृपण शब्द फार महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये मनात आलं की आपल्याला एवढं द्यावं तर ते द्यावं मनापासून, कमी करू नये त्याच्यामध्ये, असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि या व्रताला कृपणपणा अजिबात मान्य नाही आहे. आणि मग राहिलेला जो नैवेद्य आहे तो तुम्ही सर्वांनी घ्यावा. असं व्रत जर तुम्ही केलं तर तुम्हाला त्याचा यथोचित फायदा होईल असं सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर युधिष्ठिर आणि त्याच्या लोकांनी, त्याच्या बंधूंनी हे व्रत केलं आणि त्याचं फळ म्हणून त्यांना राज्यपद परत मिळालं. आणि त्यानंतर त्यांनी राजसूय यज्ञ म्हणजे राजारोहणाचा यज्ञ त्यांनी केला आणि तो सार्वभौम राजा सिद्ध झाला. याला पुराणातला पण दुजोरा दिलेला आहे, तो असा की पूर्वी सुमंत म्हणून ऋषी होते, सुमंतू, आणि त्यांचं लग्न भृगु ऋषींच्या मुलीशी, जिचं नाव दीक्षा आहे, तिच्याशी लग्न झालं. त्या दोघांना, ती अतिशय सात्विक होती, त्या दोघांना एक सुंदर कन्या झाली आणि तिचं नाव शीला म्हणून ठेवलेलं होतं. ती खरोखर शीलवान रूपवान अशी मुलगी होती. परंतु कालांतरानं काय झालं, दीक्षा जी होती तिला ज्वर झाला आणि ज्वराच्या वेदना असह्य झाल्यानंतर तिनं काय केलं की नदीमध्ये प्रवेश करून देहत्याग केला आणि ती स्वर्गाला निघून गेली. आता पुढं प्रपंच चालवला पाहिजे आणि मुलीचं संवर्धन केलं पाहिजे. त्यासाठी सुमंतू काय करतात की दुसऱ्या मुलीशी लग्न करतात आणि तिचं नाव असतं ते दुःशिला. तर ती नावाप्रमाणे दुःशिला होती. सतत क्रोध करणं, रागराग करणं, वाईट बोलणं असं तिचा एक स्वभावाचा गुणच होता आणि ती नेहमी या शीलाचा द्वेष करायची. असो, कालांतराने ही कन्या मोठी झाली, उपवर झाली आणि सुमंतूंना वाटलं की आता आपण काय करावं, हिचा विवाह करावा. आणि त्यावेळेला काय होतं की त्या ठिकाणी कौंडिन्य ऋषी येतात, त्यांच्या शिष्य समुदायासह येतात आणि आल्यानंतर कौंडिन्य ऋषींचा यथोचित ते आदरसत्कार करतात, त्यांना राहण्यासाठी सांगतात आणि त्यांचं लक्ष कौंडिन्य ऋषींचं शीलावरती जातं आणि त्यांना ती त्यांना पत्नी म्हणून पसंत पडते. मग ते सुमंत ऋषींना म्हणतात की तुमच्या कन्येशी विवाह करण्याची माझी इच्छा आहे, तर मला तुमची कन्या तिचं पाणीग्रहण करायचं आहे, तुम्ही द्या. त्याप्रमाणे दोघांनाही ते पसंत पडतात आणि त्यांचा विवाह होतो. तर विवाह झाल्यानंतर जावयाला काहीतरी त्यावेळी अशी स्थिती असायची की जावयाला काहीतरी दक्षिणा दिली जायची आणि दक्षिणा दिल्याशिवाय त्याला त्याची मुलीची पाठवणी करत नव्हते. परंतु वरदक्षिणा देण्यासाठी यांच्याकडे जरी धन होतं तरी त्यांच्या पत्नीनं ते काय केलं, लपवून ठेवलं आणि घरामध्ये धन नाही म्हणून सांगितलं. मग त्यांनी काय केलं की गव्हाचा जो काय पिठाचा मैदा होता तो त्यांनी त्या मुलीला जाताना दिला आणि सांगितलं की मुली तुला सुखानं तुझ्या घरी जाऊन राहा. मग तिला घेऊन जातात ते. आणि जाताना काय होतं की एका ठिकाणी गाडी थांबते विश्रांतीसाठी, यांची बैलगाडी. त्यावेळी ती शीला काय पाहते की सरोवराच्या तीरावरती नागकन्या देवकन्या तिथं आलेल्या आहेत आणि ते काहीतरी व्रत करतायत त्या ठिकाणी. तिथं गेल्यानंतर ती विचारते की तुम्ही काय व्रत करताय, तर ते म्हटले की आम्ही अनंताची पूजा करतो. मग याचं फळ काय, ते यानं काय होतं की तुम्हाला राज्यपद प्राप्त होतं असं सांगितलेलं आहे. राजयोग येतो तुमच्या नशिबामध्ये आणि सर्व दृष्टीनं धर्मकार्यामध्ये तुमची काय होते, प्रगती होत असते. मग तिनं हे व्रत त्यांच्याकडून समजून घेतलं आणि त्यांच्याबरोबरच तिनंही त्याचं पूजन करून तो दोरक तिनं काय केला, तिच्या हातामध्ये बांधला. बांधल्यानंतर ती काय करते की घरी जाते. घरी गेल्यानंतर ती काय करते, हळूहळू संसाराला सुरुवात झाल्यानंतर ह्या अनंताच्या व्रताच्या प्रभावामुळं तिच्या घरामध्ये लक्ष्मी, संपत्ती, धन यायला लागतं. हळूहळू हळू करत असा तो कौंडिन्य ऋषी जो आहे तो महान मोठा ऋषी होता, त्या नावलौकिक मोठा होतो. संपत्ती येते, ऋषीवरांमध्ये त्यांना मान्यता प्राप्त होते. आणि एकेवेळी काय दोघं बसलेले असताना तिच्या हातातल्या दोरकाकडे त्याचं लक्ष जातं आणि कौंडिन्य ऋषी विचारतात की हे काय बांधलेस तू, मला तू काय वशीकरण वगैरे करतेस की काय माया? ते म्हणे नाही, हे अनंताचं व्रत मी केलं होतं, त्याचा हा दोरक आहे. तो म्हणे याची काय आपल्याला गरज नाही, म्हणून तो तोडतो आणि अग्नीमध्ये टाकून देतो. ती म्हणते हा हे काय केलं तुम्ही अग्नीमध्ये टाकून, तरी ते अग्नीमध्ये जाऊन उचलते आणि अर्धवट तो जळालेला असतो तो दुधामध्ये भिजवते ते. तर हा अनंतचा जो दोरा आहे हा दोरक तिथं जळल्यामुळं काय होतं की याला दुःख प्राप्त व्हायला लागतं, याला शारीरिक पीडा उद्भवतात, याच्या घरचं वैभव जे आहे ते गाई गुरं लोक चोरून नेतात, धन वगैरे जे होतं ते सगळं नष्ट होतं आणि नंतर ह्याला दैन्यावस्था प्राप्त होते. मग त्याला असं वाटतं की आपण हे काय आपण चूक केली म्हणून आपल्याला हे घडलेलं आहे.
तर त्यावेळी त्याला असं जाणवतं की आपण अनंत, म्हणजे त्याच्या पत्नी त्याला सांगते की आपण अनंताच्या व्रत मी केलं होतं आणि त्याचा दोरक जळाल्यामुळे हे आपल्याला दैन्यावस्था प्राप्त झालेली आहे. मग अनंत मला भेटला पाहिजे, कारण हा ऋषी आहे. हा ऋषी अनंत भेटण्यासाठी काय करतो, पुढं जायला लागतो. जातामध्ये वाटेमध्ये त्याला एक आंब्याचं वृक्ष दिसतो. तो वृक्ष सगळा बहरलेला असतो, फळांनी वगैरे सगळं झालेलं असतं, परंतु एकही पक्षी त्या झाडाकडे येत नसतो. पुढं जातो, गाय आणि वासरू बघत असते, त्यांना विचारतो तुम्ही अनंत पाहिलाय का? ते म्हणते आम्ही अनंत पाहिलेला नाही आहे. ते पुढं जात असते, एक सरोवर दिसतं, सरोवरामध्ये कमळं फुललेली असतात, सगळं असतं, पण एकही पक्षी त्या ठिकाणी किंवा कोणी आलेला नसतं. त्या सरोवराला तो विचारतो की अरे तुम्ही अनंताला पाहिलंय का? नाही. मग शेवटी तो उद्विग्न होतो आणि अनंत तर भेटणार नाही असं म्हणून काय करतो, एक दोर घेतो गळ्याला बांधून आणि झाडाला स्वतःला लटकवण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेला अनंत ब्राह्मणाचं रूप घेऊन त्या ठिकाणी उभा राहतो आणि त्यावेळेला सांगतो की त्याला याच्यापासून परावृत्त करतो आणि विचारतो तू हे का करतोयस? तर म्हणे मला अनंत भेटायचं आहे, तुम्ही अनंत पाहिलाय का? तर हो म्हणे मी पाहिलेलं आहे. मग त्याचा हात पकडतो आणि त्याला विवरामधून घेऊन जातो, ज्याला आजकालच्या ह्याच्यामध्ये कृष्ण विवर म्हणतात, म्हणजे एका युगातून दुसऱ्या युगात घेऊन जातो. आणि तिथं गेल्यानंतर प्रत्यक्ष चतुर्भुज अशा वैकुंठपती जगदीश्वराचं दर्शन तो त्याला देतो आणि मीच तो अनंत आहे, माझीच ती पूजा आहे असं सांगून तू घरी जाऊन परत अनंताची पूजा कर, तुझं गतवैभव तुला सगळं प्राप्त होईल असं सांग. आणि मग तो घरी परत येतो आणि त्याचं वैभव त्याला प्राप्त होतं. तर अशी ही जी अनंताची पूजा आहे किंवा व्रत आहे हे युगानुयुग चालत आलेलं आहे. आमच्या घराण्यामध्ये सुद्धा ही तिसरी पिढी आहे. आमच्या आजोबांनी सुद्धा हे व्रत लहानपणापासून करत होते आणि ज्याचा प्रभाव म्हणून की काय, पण त्यांना ज्योतिषाचार्य म्हटलं जायचं, पंडित म्हटलं जायचं. म्हणजे ब्रह्मवृंदामध्ये त्यांना मोठा मान होता, त्यांच्या शब्दाला मोठी किंमत होती. माझे वडील परमपूज्य सद्गुरू श्री रामचंद्र जोशी महाराज हे तर अवतारी पुरुष त्यांच्या पोटी जन्माला आले, यांच्याही नशिबामध्ये राजयोग होता. आणि ही आमची तिसरी पिढी जी आहे आता हे अनंताचं व्रत करत आहे. तर ह्या व्रताच्या प्रभावानं तुम्हाला आध्यात्मिक उन्नती प्राप्त होत असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला अष्टैश्वर्य प्राप्त होत असतात. जसं आपण श्रीसुक्ताचं व्रत करायला सांगितलं, त्याच्या जोडीला हे सुद्धा अनंताचं व्रत आहे. हे अतिशय उत्तम असं व्रत आहे. हे जे जे करतात त्यांना त्यांना अनंताची म्हणजे प्रत्यक्ष जगदीश्वराची कृपा त्यांच्यावरती होत असते. आणि ज्याच्याजवळ जगदीश्वर आहे, नारायण आहे, त्याच्याजवळ लक्ष्मी आहे. त्यामुळे लक्ष्मी, स्थिर लक्ष्मी त्या ठिकाणी राहते.
ऐश्वर प्राप्त होतं आणि मुख्य म्हणजे काय की त्याला राजपद प्राप्त होतं. समाजामध्ये त्याला मान्यता प्राप्त होते. जे बुद्धिमान लोक असतात त्या बुद्धिमान लोकांच्यामध्ये त्याला मान्यता, श्रेष्ठता प्राप्त होत असते. अशा पद्धतीनं इहलोकी त्याला अत्यंत सौख्य प्राप्त होतं आणि परमोच्च अशा त्या वैकुंठापर्यंत त्याचं गमन नंतर होत असतं. त्याचं वास्तव्य जे आहे ते परमशांती असणाऱ्या वैकुंठामध्ये होत असतं. म्हणून असे हे परम दुर्लभ व्रत जे आहे अनंताचं, हे जास्तीत जास्त लोकांनी करावं. याच्यासाठी स्त्री आणि पुरुष हा भेद नाही आहे, दोघांनीही हे व्रत करावं आणि याचा अनंताचा कृपाशीर्वाद प्राप्त करून घ्यावा असं मी या ठिकाणी या अनंत व्रताच्या महात्म्याच्या कथेच्या महात्म्याच्या दृष्टीने तुम्हाला सांगेन. जय जय रघुवीर समर्थ.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.